ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मागील पंधरा दिवसांपासून बार्शी तालुक्यात असलेल्या वाघाला जेरबंद करण्याची परवानगी नागपूर येथील वन विभागाच्या मुख्यालयाने दिली आहे. ताडोबा अभयारण्यातील तज्ज्ञांचे पथकावर वाघाला पकडण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. हे पथक सोमवारी बार्शी येथे दाखल होईल. बार्शीत आलेला वाघ हा यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातून नांदेड, लातूर, धाराशिव मार्गे बार्शी तालुक्यात आला. त्याच्या आधीपासूनच धाराशिव जिल्ह्यात जनावरांवर हल्ला केल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार वन विभागाने ट्रॅप कॅमेरा लावल्यानंतर त्यांना वाघ असल्याचे दिसून आले. आपली हद्द प्रस्थापित करण्यासाठी टिपेश्वर अभयारण्यातील हा वाघ अधिवास शोधात बार्शीपर्यंत प्रवास करून आला. बार्शी परिसरात वाघाचा अधिवास नाही. येथे त्याला पुरेसे खाद्यही उपलब्ध नाही. त्यामुळे तो पाळीव जनावरांवरील हल्ले करत आहे. हे हल्ले टाळण्यासाठी वाघाला तेथून हलविणे गरजेचे आहे. वाघाला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडता येऊ शकते, असा प्रस्ताव पुणे वन विभागाने नागपूर येथील मुख्यालयाला पाठविला होता. सर्व बाबींचा विचार करून नागपूर येथील मुख्यालयाने वाघाला जेरबंद करण्यास परवानगी दिली आहे. वाघाला पकडण्यासाठी परवानगी मिळाली आहे. ताडोबा येथील तज्ज्ञांचे पथक बार्शीत येऊन मोहिमेस सुरुवात करतील. या मोहिमेवेळी नागरिकांचे सहकार्य अपेक्षित आहे. त्यामुळे जिथे वाघ किंवा तज्ज्ञांचे पथक असेल तिथे नागरिकांनी गर्दी करू नये, असे आवाहन उपवनसंरक्षक वनविभाग सोलापूर कुशाग्र पाठक यांनी केले आहे. द्राक्षनगरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या बालाघाट पायथ्याच्या असणाऱ्या कारीनारी शिवारात टिपेश्वरच्या अव्हेंजरचे ठसे दिसले. गेल्या वीस पंचवीस दिवसांपासून रामलिंग अभयारण्याच्या भोवतालच्या वीस किलोमीटर परिसरामध्ये वाघाचा वावर दिसून आला. दिनांक अकरा जानेवारी रोजी नारी शिवारातून कारी गावच्या हद्दीवर त्याचे ठसे दिसले आहेत. वाघाच्या प्रत्येक हालचालीवर सध्या नजर ठेवून आहे. बार्शी तालुक्यातील वन विभागाचे पथक सध्या कार्यरत आहे. आंज करी नारीच्या हद्दीवर दिसलेल्या ठशाच्या मागोव्यावर कर्मचारी कार्यरत आहेत, अशी माहिती अलका कारे, वनपरिक्षेत्र अधिकारी बार्शी यांनी दिली आहे. वाघाच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी वन अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या भागात कॅमेरा ट्रॅप बसविण्यात आले आहेत. पंधरा दिवस झाले तरी या परिसरात वाघाने मुक्काम ठोकला आहे. वाघ वास्तव्यास आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या धर्तीवर वन विभागाने वाघाला पकडून दुसरीकडे हलविण्याचा प्रस्ताव पाठविला. आता त्याला मान्यता मिळाली आहे. रामलिंग अभयारण्यामध्ये सध्या धाराशिव वन विभागाच्या माध्यमातून वीस ट्रॅप कॅमेरे असून बार्शी विभागाचेही दहा कॅमेरे असे एकूण तीस कॅमेरे त्याच्या हालचालीवर नजर ठेवून आहेत.
वाघाला पकडण्यासाठी चंद्रपूर विभागाची रेस्क्यू टीम दाखल होणार असून त्याच्या मार्गदर्शनाखाली पुढील कार्यवाही होईल, अशी माहिती अमोल मुंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी, रामलिंग अभयारण्य येडशी यांनी दिली आहे.